मस्त आहे, मला खूप आवडलंय. अजून खायचंय आम्हाला.
आयतच खायला लय भारी वाटतंय.
<laughs> दादाने माझा व्हिडिओ काढला. कसला भारी वाटतंय मला माहितीये का?
भारी की. हा ना. चालेल.
आतमध्ये बुडणार नाही.
तिने काय करते माहितीये का? काम सांगू नये म्हणून तसं करते आधी.
कसं आई?
काम सांगू नये म्हणून.
मीठ, कोथिंबीर, धने पावडर, मीठ, लिंबू.
कोथिंबीर पावडर, कोथिंबीर म्हणजे आपलं धने पावडर, जिरा Powder.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी वेगळ्या घरात दिसते तर राईट, मी आले आहे माझ्या धीरांच्या म्हणजे मनाच्या आणि दादाच्या घरी आलेले आहे. आणि पहिल्यांदा अख्ख्या लाईफमध्ये माझ्या दादांनी पहिल्यांदा माझा व्हिडिओ स्वतः काढला आहे आणि ते सुद्धा त्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. आणि आजची खास रेसिपी फिश फ्राय ते स्वतः करत आहेत. तर खूप छान व्लॉग आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर शेवटपर्यंत बघा कसं करतोय, काय रेसिपी आहे आणि कशा सगळ्या गोष्टी होतात आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सासूला
माशाला मेकअप.
कशाला मेकअप करते ते तर समजतंय का बघ.
बघ की.
डंबी.
काय करते रे म्हणाव काकूला, काय करती?
मेकअप करून करून मसाला मसाला लाव म्हणा.
पटापट ओरख म्हणाव, पटापट कर म्हणाव काकूला.
काम करताना ब्लॉग काढा माझे, मला कमेंट येतात.
एकाच माशाला लावत बसली कवाच्यानं.
हो, तोंडाला पण
अरे
तोपर्यंत त्याचे
लावायचे का?
तिने फक्त
2-3 मासे झाले.
आतमध्ये बुडणार नाही.
तिने काय करते माहितीये का? काम सांगू नये म्हणून तसं करते आधी.
कसं आई?
काम सांगू नये म्हणून तसं करते.
हळू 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 हळू.
हळूहळू. नाही हो, मी पहिल्यांदा असं
हळूहळू हा परत सांगू नये दमानी करती म्हणून.
हम्म.
पालेट बनवायला मदत करते. मी तर कधी
हम्म.
बनवायला मदत करती ते पण हळूहळू उठीत न म्हणायसारखं.
बनवलं पण नाही. <laughs> नाही म्हणणार ते, नाही म्हणणार.
हाकल गाडी तुझी म्हणल्यासारखं.
हम्म.
मग बघितल्यावर असं मग उठच म्हणणार की माझ्यासारखी तर.
झालं का?
फास्ट काम करणाऱ्याला मेकअप करून चालतंय का?
करायचं अजून.
आता काय लावलंय त्याला?
डोळ्यात गेल्यानंतर ना पहिला काय करतं माणूस सांग?
पाण्यात जातंय, पाणी लावतंय.
हा हा. हे मॅडम काय केलं माहिती का?
अरे मी पाण्यातच गेले होते, फक्त उड्या मारीत गेले रे.
काय केलं?
पहिला जागेवर उभारून उड्या मारली.
आधी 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 आधीला आवाज दिले पहिले. काय करणार होता आधी? तुम्हाला तर पळ पाणी आहे, पाणी मार डोळ्याला.
मग समजलं नाही काय तुला स्वतःला?
हा ना.
ते सुचलं नाही तेव्हा. एकदा ना तेल वडे तळले आणि सांबर बाजूला करून ठेवला होता. तर नाही,
घातलं त्याच्यात हात.
नाही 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 नाही.
सांबरवर झाकण ठेवलं होतं ना, ते वाफेचं पाणी होतं ना त्याला, ते ताट उचललं आणि वड्याचं तळलेलं होतं तेलावर, सगळं तेल माझ्या अंगावर.
ते पाणी, वाफेचं पाणी येतं ना गरम तेलाच्या ह्याच्यावर, ताड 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 उडलं.
हे बघा असं पूर्ण असं उडलं आणि उठायचं सोडून आधी आधी आधी
बाबा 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 बाबा.
तिथंच बसून.
काय खरं नाही बाबा.
नाही.
आधी काय करतोय येऊन?
काय नाही, शेजारीच होता. सरक म्हटलं बाजूला, पहिलं झाकण काढलं त्याने
हळद टाकायची विसरलो माझ्याकडनं.
त्याला.
काय खरं नाही.
सो गाईज, आम्ही आज बनवतोय पापलेट फ्राय. दादा बनवतात ते आणि मी फक्त बसलीये व्हिडिओ काढायचा म्हणून.
उघड, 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 उघड.
लावलं मी पण. नाही, तू नाही, तू नाही येते. चालू दे, चालू दे. आमची मना.
टाइमपास करते.
कोण आहे? मी ना. इकडं आमची किरीकिरी चालू आहे. आम्हाला आंघोळ करायची आहे. मी दादाचा मसाला वेस्ट करते मला असं वाटतंय.
गाणं आमचं
आ.
दाखवा खाली हे.
Singing song.
काय करू? आ. कसलं भारी. याला आता रव्याचा कोट करायचा ना.
इकडे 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 इकडचे बी मासे दाखव की.
लावताना पण दाखवा माझं हे, म्हणजे माझा हात हात
मला लावायचे. माझा हात फक्त.
तुम्हाला दाखवतो, थांबा मी.
दीड
हा, चल चल
कसलं छान.
करतोय म्हणून मी बसते.
चल चल.
हा, त्याच्या पण कमेंट येतील, अगं तुला वाटतं का काही, त्यांना कामाला लावले, तू बसलीयेस. दादा माझा व्हिडिओ काढणार आहे, दादा माझा व्हिडिओ काढणार आहे.
दुबी दुबी दुबी.
बाई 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 बाई.
आली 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 आली.
आमच्या चिमण्याची आंघोळ राहिली आहे आणि त्याला भूक लागली तर तो चिडचिड करतोय आता सध्या. आता आमचं पिल्लू मोबाईलकडे बघतोय.
जरा नीट नीट कर, लवकर लवकर.
हा.
हो, करते.
लाव पट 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 पट.
कसे केलं रे?
लावते, लावते, लावते.
नावाने बस, नावाला बसली आहे बघ आता.
सगळे मासे दादांनी लावले ते मसाले वगैरे दादाच करतात ते फ्राय, पण मी फक्त उगीच आपले व्हिडिओ काढायला बसलीये.
पण
मदत कर म्हणा ना.
हा, मदत करायला बसलीये. झालं?
पलटून एक पाठीमाग लावलं ना?
तिकडून पण लावलं. लावलं.
ठीक आहे. पूर्ण संपवा ते मसाला आता.
हा. आ, काय रे सोना, काय ग चिमणे? ओके.
बघ धंदा बघ.
हो, आवाज देऊ देऊ. किती छान पापलेट आणलेत ना.
चला, नाही नाही करू.
मग
नाही नाही करू, चला.
एक नंबर पापलेट आहे.
कितीला भेटले हो?
एक 150 रुपये एक.
हा, चल चल चल. चल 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 चल. नाही नाही करत.
स्वस्तच की.
हा, 150ला एक भेटला बसला.
कोण करणार नाही नाही.
वाव.
जोडी असतात, जोडी इथं जोडी विकतात.
अच्छा अच्छा.
चल चल.
तो ओळखीचा, हा ओळखीचा असल्यामुळं स्वस्त
300 जोडी, 500 जोडी.
हा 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 हा.
भेटले मला.
नाही नाही.
सगळं पुसून लावते नीट, हात पण पुसून घे पहिला. ते पुसलंय ठेवायला है ना.
हो.
शंभो शिवा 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 शिवा
आवरलं का?
आवडलं.
शंभो शिवा शिवा शिवा. बघू बघू.
ठसका लागला रे मला.
नतुला नतुला कुठं आहे आमचं? बघू बघू बघू.
दादाने माझा व्हिडिओ काढला. कसला भारी वाटतंय मला माहितीये का?
भारी की. हा ना.
नाक नको का जरा चोळायला? काय करत? हा?
नाकाला आणि तोंडाला हात लावायचा नाही, बाकी किती पाणी होता ना.
हा.
काय काय खाणार आहे, काय काय खाणार आहे आज?
फिश आणि कोळंबी पण आहे ना. एवढी मोठी आहे बघ किती कोळंबी.
ए बघ की, दाखव की कोळंबी.
एवढी मोठी एक एक कोळंबी.
कोळंबीचा नाही का करणार व्हिडिओ?
त्याला अजून हे करायचं आहे ना मसाला ते.
हो,
तुला आवडत नाही ना कोळंबी?
कोळंबीची भाजी करणार आहे वाटतं. नाही, भाजीच
तेच.
तेच की भाजी नाही का दाखवणार?
आवडतो.
अजून दाखवायची की.
भाजी दाखवतो ना करताना. ए सोना, सोना.
त्याचा आवाज बघ.
हे आमच्या चारांची वेळ काय?
सो गाईज, आम्ही दोघी सुनांनी मिळून ह्या चपात्या बनवलेल्या आहेत आणि आता मना बनवतीये कोळंबी रस्सा. तर रस्स्याची तयारी चालू आहे. ये नाही दिसत तू. तुम्हाला म्हटली होती यार, सर्दी नाही होणार, पण काय माहिती नाही, ह्याने होत असेल नाही तर काय धुरा वगैरे स्मेलने. मला म्हटली होती थंड पाण्याने आंघोळ करू नका, सर्दी होईल. 3 शिंका दिल्या मी. लय गरम होतं इथे, खूपच जास्त गरम आहे. दादा फिश फ्राय करणार आहेत. छान टेस्टी टेस्टी मस्त आम्ही पॉपलेट खाणार आहेत आता. मला तर मसाल्याचा वास, ते आतमध्ये ठेवले तरी बाहेर वास घेते मी.
गरम झालं की.
<laughs> बघा गाईज, असं गरम झालं की चेक करायचं असतं. उन्हातलं ठेवायचं तव्यावर आणि बायकोला चटका द्यायचा. ओके, तर आता आम्ही करतोय फिश फ्राय. कसा झालाय मसाला?
मीठ बघा. कमी आहे ना?
कमी आहे, कमी आहे. मगाशी दादाला म्हटली नाही कमी नाही, कमी नाही.
ठीक आहे, लाय.
त्याच्यात टाकलंय का? ओके. वाव.
मोठं आहे का?
हो, सगळे सेमच आहे ना? मसाल्यामध्ये काय काय टाकलं होतं?
मसाल्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट,
हां, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट,
लाल तिखट, आणि काय, हळद,
हळद, मीठ, कोथिंबीर, धने पावडर, मीठ, लिंबू, लिंबू, हां, जिरा पावडर आणि लिंबू.
कोथिंबीर पावडर, कोथिंबीर म्हणजे आपलं धने पावडर, जिरा पावडर, जिरा पावडर, लिंबू, एवढं सगळं मसाला, एवढंच फक्त मसाला. आणि रव्यामध्ये थोडं मीठ टाकून फ्राय करा.
ओके. हां, फ्राय करायचं.
जास्त काय नाही.
मस्त येतोय.
हेल्दी हेल्दी फूड आहे.
इमोजी लावते तुला.
नको नको.
हां
हे एवढं कट करा.
हेल्दी फूड आहे पूर्ण.
हां, कट करते. हां.
पूर्ण हेल्दीसाठी एवढंच फक्त लागायचं.
ओके.
तर फ्राय आणि शालो फ्राय पूर्ण, म्हणजे जास्त डीप फ्राय नाही करायचं.
ओके. हां, चालेल फ्राय.
थोडं तेल टाकून तवा फ्राय.
ओके. धना पावडर, जिरे पावडर, आलं लसूणची पेस्ट, मिरची पावडर आणि लिंबू, मीठ.
हम्म, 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 हम्म. लिंबू आणि अद्रक लसूण पेस्ट.
हां. रेसिपी दादाची. कसला वास येतो. Yummy yummy.
होता ना त्यांना की आत्ता मला घेऊ नका, पण मी नंतर येणार व्हिडिओ.
पायी असताना म्हणत होता.
हो.
हम्म.
तो रजेवर होता ना, त्याच्यामुळे गोंधळ झाला असतो.
हा. आहे ना सपोर्ट सगळीकडनं.
हा मग.
गिराणी भाऊजाईला करून दिले खायला. खाते ऐक.
हा ना.
ऐक, खाऊन बघ की मग.
सगळेजण बघा.
बस की.
बस मग.
ओके. आता आपण काय करणार आहे?
ह्याला काय करायचं? तंदुरी, तंदुरी, तंदुरी करायची.
एअर फ्राय तंदुरी करत आहे. ओके. नाईस.
बर कर.
कसला भारी स्मेल येतोय, वाव. सो गाईज, आम्ही पहिलावाला फिश खाल्ला एक
नॉनस्टिकचा तवा नाही का? नॉनस्टिकचा तवा नाही का?
नॉनस्टिक नाही, याच्यावर
सगळ्यांनी. एवढा टेस्टी फिश बनलाय, एवढा टेस्टी फिश
त्याच्यावर खात असेल.
फिश फिश लोखंडी तवा.
बनलाय, काय सांगू. आणि पापलेट फ्राय म्हणजे मी कितीतरी वर्षानंतर पापलेट फ्राय खातीये आणि ते पण घरी बनवलेला.
लोखंडी तवा आहे होय. कसा आहे?
एवढा भारी झालाय, खूप मस्त आहे, मला खूप आवडलाय. अजून खायचंय आम्हाला.
हं, आयतं खायला लय भारी वाटतंय.
<laughs> प्रेम प्रेम आई, प्रेम प्रेम.
आयतं खायला. प्रेम प्रेम आयतं खायचं.
<laughs>
काय झालं? वल्ल करू नको बोट.
तेल टाक थोडं. त्याच्यावर मीठ टाक थोडं.
हाताला तिखट तिखट झाला असेल ना तुमच्या?
मीठ टाक थोडं,
थांबा आई, थांबा.
मीठ टाकायचंय. हा, टाक.
एकदम थोडं टाक. बस बस.
ह्याच्यावर टाकलंयस का?
टाकलंय.
मग ह्याच्यावर फिरवू का हे?
हा,
फिरवू.
याचा शेप बघा कसा आहे.
हम्म?
शेप बघा किती शार्प आहे.
नाही, कट कटिंग केलेली आहे ना.
हो का? हो. कोण आले, कोण आले, कोण आलंय, कोण आलंय, कोण आलंय?
ये ग, ये ग मम्मी.
नाही लांब बाय गर
आजी.
बरे आहेत का ग तुम्ही?
आत्ता उठली आजी.
हो, तुम्ही कशा आहेत?
तुम्ही बरे आहेत का ग?
आजीला बसू दे.
हो. सो गाईज, हे झालं आहे आपला पापलेट फ्राय रेडी. अजून बाकीचे फ्राय होत आहेत. सो खूप छान फ्राय झालाय आणि स्मेल पण इतका छान येतोय, काय सांगू मी तुम्हाला. गाईज, माझ्या दिराने म्हणजे आमच्या दादाने बनवलेला हा फिश फ्राय आहे. खूप खूप टेस्टी आहे आणि स्मेलने असं कंट्रोल होत नाही खायला, बट करावं लागेल. तरी खाल्लाय आम्ही एक. सो गाईज, हे मावशी घेऊन आले आहेत
बघितलं का?
वांब.
वा.
वांब हा मनाने बनवलंय.
बघितलं का पाहिजे अजून? चारू का? चारू का?
हे मनाने बनवलंय कोळंबीची भाजी, रस्सा भाजी.
बस झालं, बस झालं.
याच्यात भात आहे.
बस झालं, दोनदा चारले आता.
हे आहे, हे कशाचा रस्सा आहे? वामचा रस्सा. ओके. आणि नाही नाही नाही, हे आहे दादाने ओव्हन मध्ये केलेला, एअर फ्राय केलेला फिश.
ते बघायला लागले त्या प्लेटकडं. खावा की ग, चालू करा की तुम्ही रिकामे व्हा.
हा आहे आपला रवा फ्राय.
ए ए म्हशी अरे
काय आई? हा खाते. बस मला तू बस, तुम बस, तुम बैठो, तुमको नहीं लेगा
बसा चला.
शेवटचं करू का नको मग?
हम.
नको करूस.
बस होईल एवढं.
हा,
ये, नको करू, राहू दे, ये.
नको करू, याच्यात नको करू.
वन मध्ये नाही, तळू का नको शेवटचं आहे.
फोन मध्ये नको करू.
काय काय काय?
काय झालं?
ओय
पापलेट घे तू पूर्ण इथं, पूर्ण खा.
लागल तसं खाते नंतर.
मग ते तळत नाही, मग ते राहू दे, मग एक मॅरिनेट केलं तसंच मग.
खा की.
हा.
माझा नवरा मला सोडून सोडून खातोय.
रात्रीचं तिखट खाल्ले.
खा, काय होत नाही, खा.
बापरे, असं कसं?
आलो 5 मिनिटात आलो इथं.
ए, तू घेतलास का ते कुठ?
बर, हळू खा बाबा, काटा अडकला तर माझ्या नावानं.
नाहीतर पाय एक असं वर घे.
पहिल्यांदा मी माझ्या दिराच्या हातचं खायला खातीये बघा.
मांडी घालून. नाव पाय हा वर घे आणि बस व्यवस्थित.
आणि ही मनाने बनवलेली भाजी आहे, ही मावशीने आणलेली भाजी आहे, मावशीने आणलेला वामची भाजी आहे, चपाती.
खाली घ्यायला येत नाही.
कांदा दे दो, कांदा दे दो, कांदा दे दो.
माझ्या बरोबर कांदा तुझ्या कोण खाल्ला होता?
नाही, मी असंच आणलं होतं, म्हटलं खातील. कोणी नाही खा रहा, कोणीच नाही खाते.
कांदा कसं?
माझ्याबरोबर कांदा खात नाही.
नाही खात का?
खाते खाते, खाऊ दे.
खात्यात, पण आपण खात नाही म्हणून.
अच्छा.
खा.
नाही खाते तर.
<laughs> ये औरत ने मुझे बहुत जोर से मारा है.
खात्यात ना. हा, हॉटेलमध्ये देतात की. ए, हॉटेल.
गाईज, हे बघा, मावशीने नानकटाई करून आणली घरची. वाव वाव वाव.
दयो दयो.
मग
पण आमचे सण तर दिवाळी करणार नाही.
गाईज, पोट भरून जेवले, इतकी जेवले मी, इतकी जेवले, इतकी जेवले, काय सांगू. म्हणजे फिश मला खूप आवडतात, इतके आवडतात ना, मी नुसते फिश खाऊ शकते, चपाती भात काहीच नाही. आज पण असंच झालं. आधी पण दादाने पहिला फिश केला होता, तो पहिला टेस्टला दिला, तो खाल्ला आम्ही. आणि नंतरनं पूर्ण एक पॉपलेट, एवढा मोठा पॉपलेट येतो आणि म्हणजे सरानाच झाला. मी शेवटी एवढा असा भाग मनाला दिला, मना खा माझा, मला संपत नाही. इतकं इतकं छान जेवण झालं होतं ना, खूप मस्त पोट भरून खाल्लेलं आहे. आणि आता आम्ही मोजितो पिणार आहे, जे की दादा बनवत आहेत. आता व्हिडिओ नाही घेत, बघू व्हिडिओ घेतला तर ॲड पण करेल. तर आता आम्ही मस्त जिरवण्यासाठी प्रयत्न करतो.
आज माझा एक गोतावळा गोळा झालाय. माझ्या नाही,
4 झाले.
हा काढला.
बघितला
नाही, व्हिडिओ काढत होते मी. आता झाल्यावर दाखवायचं ना, झाल्यावर दाखवायचं आहे.
त्यांना काय?
सो ड्रिंक बाय अमित दादा, ड्रिंक बाय अमित दादा.
बोल.
काय?
मी नको म्हणते, पैसे ओके गुंडर हातात तोडून घ्यायला तुझ्या हातात.
अरे, दिवाळीला द्यायला लागले 1000 रुपये मोठ्याला.
काय जायचं आपल्याला, चल चल चल.
ना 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 ना.
ते काय रे फक्त पॅन्ट घालू.
मावशीचा हो आवाज बघा आमच्या चिमण्याचे, चिमणी
द्या तुमच्या आजीला.
नको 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 का मम्मी, नको नको तोंडात.
आमची.
हे चांगलं आहे.
कुठलं आलं घेऊन?
घेतलं.
कुठलं हे?
हे हा, हे चांगलं आहे.
ए थांब रे.
मला वाटलं यांचं पण.
सर्व बाजूला.
परत म्हणती मी आले मी आले. <laughs> गाईज या ड्रिंक प्यायला.
माझा फोन कुठे आहे? त्याच्या हातात पैसे भरा, पैसे हजार
द्या आजीला पैसे, आजीला पैसे दे,
द्या आजीला
वाव,
दे सगळ्याला.
आजीला पैसे दे, चल आजीला दे,
पैसे आजीला.
ए ए
खूप छान झालंय मना.
दे, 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 दे आजीचे.
दे सगळं. दाखवू नको.
पाहिजे.
हा, दाखवू नको.
खातय, सर्दी वाढली तर सर्दी झाली तर.
काय
कब जा कब जा काय करते?
आपण नाचरी मोरा नाचरी मोरा नाचरी मोरा.
झोपत नाही का दुपारी?
आता तर उठलाय तुम्ही यायच्या पुढे.
आंघोळ केल्यानंतर थोडं झोपतंय, संपलं. झोपत नाही पुन्हा दिवसभर. पुन्हा संध्याकाळी 5, 6, 7, 7 वाजता एक तासभर झोपतंय फक्त एकटी.
नाही का? संध्याकाळी रात्री बी जागते गावात.
संध्याकाळी 5-6 वाजता.
हा, 1 वाजून
रात्री 12-1 पर्यंत जागतंय.
बसले.
12-1 झोपत नाही ती.
तुला कामाला का जावं लागतं?
सकाळी 8-9 वाजता.
9 वाजता.
डबा घेऊन जातो का?
हा, डबा घेऊन. झोपत नाही आमची त्याची माझी त्यामुळे.
व्हिडिओ काढायचा आहे म्हणून असं बसलोय.
नाही ना.
त्याच्यामुळे झोपत नाही आमची. नुसतं धावपळ धावपळ चालू आहे नुसतं त्याच्यामुळे.
ते मुंबईचं लय अवघड आहे.
तू कसं बसलाय ना?
बदली करून घ्या आपली.
बघू.
आता मामाची बदली आहे 2 महिने.
मम्मीचा आणि मावशीचा काढ फक्त व्हिडिओ,
कुठं?
आता कुठं देतात काय?
फक्त नॉर्मल व्हिडिओ असंच. सो गाईज, मस्त ड्रिंक पिलोय आणि आता आराम करतोय. नंतर आम्ही जाणार आहोत जरा बाहेर, म्हणजे फिरायला नाही जाणार, असंच काहीतरी खरेदी करावं म्हणून जाणार आहोत. तर थोड्या वेळाने निघू आम्ही त्याच्यासाठी. बट मी ब्लॉग एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करा, लाईक करा. मी आता झोपेमध्ये, तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.